एकोणीस फेब्रुवारीची शिवजयंती सुट्टी साजरी करता यावी म्हणून शासनाच्या अखत्यारीतील मत्स्य व्यवसाय आयुक्तालयाने अठरा फेब्रुवारीलाच साजरी केली शिवजयंती. महाराष्ट्र फिशरमन काँग्रेस अध्यक्ष मार्तंड नाकवा यांनी ही बाब व्हिडिओ क्लिप प्रसिद्ध करून लक्षात आणून दिल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम तारखेच्या एक दिवस आधीच केवळ शासकीय सुट्टी उपभोगता मिळावी म्हणून साजरा करणाऱ्या मत्स्य व्यवसाय आयुक्तालयाच्या या कृतीविरुद्ध शिवप्रेमींमध्ये प्रचंड संताप पसरला आहे. विशेष म्हणजे यावेळी झालेल्या भाषणांमध्ये शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्याऐवजी त्यानिमित्त मिळणाऱ्या सुट्टीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र फिशरमन काँग्रेस अध्यक्ष मार्तंड नाकवा यांनी याबाबत बोलताना सांगितलं की एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंतीची शासनमान्य तारीख आहे. त्यामुळे एकोणीस फेब्रुवारीला शासकीय सुट्टी असली तरी शिवजयंतीसाठी तास दोन तास खर्च करून सरकारी अधिकारी यांनी कार्यालयात येऊन एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करणं योग्य ठरलं असतं, पण एक दिवस आधीच मुकरर केला असल्याची टीका नाकवा यांनी केली आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार एक साली फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न शुक्रवार एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ही शिवरायांची जन्मतारीख स्वीकारली. त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार दरवर्षी एकोणीस फेब्रुवारी या दिवशी सुट्टी जाहीर करते. Karjat Live Amol Kumar Jain, Raigad.